त्याकरिता त्यांनी सर्वांनी हॅलो हॅलो दोन मिनिटं थांबून जा सर, दोन मिनिटं.
आपलं तर सरळ गणित इथून सुरू.
आणि ते एकदम सांगा, तुम्ही सांगा फक्त, तुम्ही सांगा.
वर्षा सूर्यवंशी मॅडम आणि मी कुमारी ढेरे मॅडम.
इथून सुरुवात आहे गणित आहे दोन सहा मोजदार
तर जेव्हा हे अ, विद्यार्थ्यांना म्हणजे आपले नवसाक्षरांना जेव्हा आपण हे देतो, त्यावेळी आम्ही आधी स्वयंसेवकांना असे समजावून सांगतो की कशा प्रकारे यांचा हे करायचं.
आणि फोन पे साठी बा हे माप आहे फोन पे.
तर एक छोटासा दोन मिनिटाचा एक डेमो आम्ही दाखवतो, थोडासा थोडासा वेळ द्या सर.
नाही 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 जाऊ नको.
एक
सांगा फुलमाळी सर, उल्हास ॲप
म्हणजे स्वयंसेवक ते कसे देतात ते
आणि रत्नी सर बरोबर.
चलो माय जेवण
ये क्या भाई, नव भारत ने तो परेशान कर दिया.
हाँ माय,
ये गुरुजी लोग क्यों बुलाता क्या मालूम भाई.
मैं बच्चों को पढ़ाने का छोड़ दिया और अपने लगा दियो माय, काय वो काम बचे खेत से आने पड़ा मेरे को.
आपने बोल, बुढ़ापे में ये करना कि क्या करना?
हाँ, बोल भाई, बोल, तेरा क्या है तो?
बोल भाई, क्या है तेरा?
लगतची मागची व पुढची संख्या जसे आपण आठ घेतले तर याची मागची संख्या काय येईल?
जोर से पंडित जोर से बोल बेटा,
पुढची संख्या काय येईल?
जोर से बोल बेटा.
मागची मतलब क्या होता वो?
काय आहे वो माय? मागची
उसके आगे की.
आगे की.
आगे की मागची वो काय वो बाई, ये तो मेरे को लग रहा है सहाय होने की हो ना, सहाय होएंगी बाई, तेरे को क्या लगता है वो?
सात लगता वो, दस आता वो माँ.
नौ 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 तो नहीं है, देखते अभी क्या बताती बाई अपने को तो क्या मैं ओ मैं नौ आई, मैं तो नौ आ गई वो मैं मैं जीत गई रे बाबा.
नऊ.
और क्या लाई वो बाई तूने?
ये क्या है वो जीप क्या है? ये जीप क्यों निकल रहा है वो ऐसा?
मैं मैं वो अपने जमाने में ऐसा था ही नहीं वो, नहीं तो मैं बहुत
चढता क्रम, उतरता क्रम.
तो आज अपन कहाँ जाते?
पड़ी रहती वो.
मैं भी बहुत पढ़ रही थी वो भाई.
हाय ना मैं काय है वो मैं?
ये चढता क्रम है, जैसे एक दो तीन चार
अच्छा
अच्छा,
आणि उतरता क्रम.
कैसी जीभ निकल रही, अयो नौ ऐसा है. हाँ दस रुपए में से एक रुपया गया तो नौ आता, ऐसी बात है वो. काय वो माय, बहुत ही मजा आ गई वो माय, बहुत.
कितना अच्छा है वो भाई.
काय मैं सर तू पहले क्यों नहीं आया? हमारे बुढ़े, हम बुढ़े हो गए तब आया तू. अब ये क्या है तो ये ये बड़े सारे
ये संख्या आहे.
पट्टी है, इतना बड़ा पट्टी कहीं के है वो?
इतने सारे पट्टे कैसे गिनेंगे वो?
जसे मी एक संख्या तयार केली तर या याला वाचा.
वाचायचं, पढ़ना इसको.
पर भाई मेरे को तो लय डर लगता, मैं मेरे को आता ही नहीं.
तेरे को डर लगता है? मेरे को आता है, रुक मैं बता देती हूँ. दो है ना, दो, ये तीन और ये दो, तो ये हो गया तेईस है ना वो सर?
हाँ ये दो है, हाँ हाँ हाँ
वो तेईस हो गया ये. देख मेरा सही, तीन सौ नहीं तेईस हो
और तीन सौ वही का वो ये
दोनशे दोनशे
गया ना वो.
तेवीस है ये. अच्छा तेवीस है. और ये काय का ले दोन लाया इधर में
क्या मान
नाही, हे दोनशे आहे आणि याला याला मिळवा.
काम करना धाम का बाई. याला मिळवा तीनात दोन मिळवले तर मिळवायचे म्हणजे बत्तीस करने का काय वो?
या दोघांना मिळवा. हा.
बत्तीस है माय वो इतना बड़ा बड़ा जमाने का. तीन सौ की नोट लिए तो काम होता अपना, क्या इतना पढ़ाने को लगा दिया, कबर में जाने का टाइम आ गया हमारा और हमको ये लगा दिया सीखने का.
सही बात, सही बात.
जाओ माय, ठीक है ना. अब ये काय का है तो ये बताओ, ये बताओ भाई, ये काय है, ये किसका है ये?
क्या है ये?
आता तुम्ही मनामध्ये या रांगेमधून मनात मन संख्या करून एखादी
हाँ, मन में मैंने ले लिया, मैंने ले लिया.
एक ही लेना हो भाई,
एक ही लेना. नहीं नहीं, एक ही लेने का है मेरे को.
आता ती कोणती रांग आहे?
अ, ये वाली है माय, ये वाली है.
मराठी बोर्ड तुमको हिंदी मराठी समझ रहा है?
जरा सा जरा सा समझता. अभी धारणी बाजार जाते कि नहीं, तो जरा जरा से समझ में आता है थोड़ा, नहीं तो कुछ जमने का काम नहीं रहता. देखती ना अभी ये मेरे को बस शिक्षक बता रहा तो देखती उसका क्या बताता तो मेरा नंबर आता कि नहीं तो देखती मैं, नहीं तो इसको ऐसी ऐसी जोड़ूंगी कि नहीं मैं मेरी गोड्डे की काटी लूंगी मैं इसके पीछे. बहुत मेरा रोजी जाती हो साहब, मेरी रोज की मेरी रोजी जा रही ना. इधर स्कूल करो कि क्या क्या करो.
आता ती कोणत्या रांगेत आहे?
अ, दूसरे में है भाई, ये दूसरे में है मेरा नंबर.
शून्य.
आई माय, ये तो जादूगर निकला हो, शून्य आ गया बरोबर. मजा आ रही मेरे को पढ़ने में, मेरे को मजा आ रही हो.
चला चला ठीक आहे, ठीक आहे.
चला, ठीक है, ठीक है.
ये भी ये भी.
चला चला. आमच्या विषय दैनंदिन डिजिटल व्यवहार, स्कॅनर वगैरे सगळं सांगितलं आणि हे मापोई दिली आहे इथे. ग्रुप सुद्धा स्कॅनर ते वापरू शकतो. आणि ही बेरीज
सर्वप्रथम सर्वांचं स्वागत धारण केंद्रातर्फे. नवभारत साक्षरता अभियानांतर्गत माझे कुटुंब आणि शेजार यामध्ये साक्षरता कशी राबवली गेली पाहिजे. साक्षरता राबवण्यासाठी सर्वप्रथम आपल्या कुटुंबापासून सुरुवात केली पाहिजे आणि ते कुटुंबापर्यंतच मर्यादित न राहता आपल्या शेजाऱ्याकडे सुद्धा आपण तो कसा साक्षर होईल या दृष्टीने आपण प्रयत्न केला पाहिजे. जसा शेजारी मग समाज, समाज मग गाव, गाव नंतर तालुका, अशा प्रकारे शंभर टक्के साक्षर करण्याचं जे आपलं अं, भारताचं जे ध्येय आहे ते आपल्याला पूर्ण करायचं आहे, हे यातून दाखवण्याचा मी प्रयत्न करतो.
त्याच्यात हम दो हमारे दो, हम दो हमारे हाही उद्देश आहे.
हमारा एक. हा हा एक.
दोन्ही आहे. ते पण साक्षरता आहे.
छान चित्र छान.
हो हो हो.
केंद्रांतर्गत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत आम्हाला विषय आहे वाहतूक. वाहतुकीचे वाहतुकीचे आम्ही तयार केला आहे. त्यात वाहतुकीचे चारही प्रकार लागतात: रस्ते वाहतूक, रेल्वे वाहतूक, जलवाहतूक. त्याचप्रमाणे हां, वाहतुकीचे नियम, सिग्नल.
Signal, wait, go.
आणि एक ब्ल्यू लाईट आहे. ब्ल्यू लाईट हा लाल बत्तीच्या गाडी व्ही I P लोकांच्या गाड्या जातात तेव्हा जर सिग्नल तेव्हा हा लाईट वापरला जाते आपल्याकडे, म्हणजे अम, गाड्या वगैरे थांबवण्यासाठी ब्ल्यू लाईट.
हा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
आमचं केंद्र आहे
मागे घ्या ना मोबाईल, पूर्ण कॅमेरा.
नाही काय.
जागृती, ई व्ही एम मशीन आणि मतदान प्रक्रिया कशी होते हे लोकांना त्याच्याविषयी ज्ञान देणे. आपला भारत देश हा लोकशाही प्रजासत्ताक देश आहे, जिथे लोकांचं राज्य चालतं. परंतु आता मतदान प्रक्रिया ही एवढी गांभीर्याने अ, घेण्यात येत नाही, कारण लोक सहसा त्याच्यामध्ये शंभर टक्के सहभागी होत नाही. तर लोकांना हेच आपल्याला सांगायचं आहे की मतदान आणि मत म्हणजे हे अ, लोकशाहीचं शस्त्र आहे आणि एक अ, मताने आपण अ, योग्य उमेदवाराला निवडून देऊ शकतो आणि अयोग्य अयोग्य याला म्हणजे योग्य उमेदवाराला निवडून देऊ शकतो, हे लोकांना आपल्याला सांगायचं आहे आणि लोकांना जनजागृती करायची आहे की मतदान हे लोकशाहीचं एक शस्त्र आहे.
आणि मॅडम, हे हातात हातात हात नाही आहे आणि अपंग असल्यामुळे पाप
अपंग अपंग लोकांना जागृती करायचं आहे की लोकशाहीमध्ये तेही एक महत्त्वाचं भूमिका पार पाडू शकतात.
छान, एकदम मस्त.
बनवलेली आहे. हा सावा आहे.
आता मी इथंच थांबतो, झाले रस्ता नाही
आहे. खीर आहे केशरची, ही वेशभूषा आहे आणि राज्यामधले खाद्यपदार्थ आहे, पूर्ण देशामधले राज्यातले खाद्यपदार्थ. संस्कृती संस्कृती हो. सण उत्सव, दिवाळी, होळी.
सर, आपला हा विषय आहे.
नाताळ आणि हा विषय आपला.
खाद्यपदार्थ, लोककला, हे आपले वाद्य आहे, पारंपरिक खेळ आणि हे आपल्या संस्कृतीमधले हे
पदार्थ सगळे.
तुतारी.
तुतारी नाही.
आणि हे हे जे खाली आहे सर, हे हे आपली वेशभूषा, स्पेशल पदार्थ सावा कुटकी त्यामधून बनवलेले हे लज्जतदार पदार्थ तिथं आहे सर.
पौष्टिक आहे ते.
आणि हे सर्व पदार्थ आपल्या मुलांसाठी.
पोषण आहारात.
हॅलो हॅलो, बोलो ना, क्या बोले? हाँ, तो मैं अभी थोड़ा हाई स्कूल में प्रोग्राम चल रहा है, थोड़ी देर में लगा था आपको, फ्री वाली फोन लगा था।
मनोरंजन, मनोरंजनातून पहिले त्यांना मनोरंजन, नंतर मग साक्षरकडे.
ठीक.
आपली विभागीयमध्ये होते.
खेळ आणि
तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही टाकून द्याल.
निरक्षरांना साक्षरतेकडे जेव्हा आपण घेऊन जातो तेव्हा त्यांचे हक्क आणि अधिकार काय आहेत हे भारतीय संविधानाच्या माध्यमातून आपण त्यांना जर समजावून सांगितलं तर शिक्षणाचा अधिकार आहे, शिक्षणाचा हक्क आहे, माहितीचा हक्क आहे आणि तुम्हाला जे जे काही आपले अधिकार आणि हक्क जर जाणून घ्यायचे असेल तर ही संविधानाची प्रत आपण आपल्या घरीसुद्धा अतिशय अल्प दरामध्ये बाजारामध्ये मिळू शकते. ही जर ठेवली तर आपले अधिकार हक्क ह्या आपण जाणून घेऊ शकतो आणि निरक्षरतेमधून साक्षरतासुद्धा आपल्याला प्राप्त होऊ शकते.
केंद्र बराबर आणि रंगोली अंतर्गत विषय आहे मतदान प्रक्रिया. कसं मतदान करत असताना काय प्रोसेस करावी लागते, मतदान केंद्रामध्ये गेल्यानंतर ओळखपत्र कोणकोणते असणं आवश्यक आहे, मतदान कसे करायचे ते सुद्धा यामध्ये केलेले आहे.
चालू करून
त्यानंतर प्रत्यक्ष मतदान कसं करावे, त्यानंतर मतदान यंत्राची ओळख म्हणजे कोणत्या यंत्रांना काय म्हटलं जातं, जसं कंट्रोल युनिट आहे, ballot unit, V V PAT आहे. त्यानंतर मतदान ओळखपत्र तयार करण्यासाठी कशी प्रोसेस आहे ती यामध्ये दिलेली आहे आणि मतदान नोंदणी कशी करायची ते सुद्धा यामध्ये नमूद आहे. हा विषय आम्ही
शूटिंग चांगली आपल्या पोराची. हा.
आपलं स्वागत आहे. आमचं केंद्र आहे हरिसाल. आम्हाला विषय मिळालेला आहे सर डिजिटल साक्षरता. डिजिटल साक्षरतेसाठी आजच्या काळामध्ये महत्त्वाचं असं आहे की नवीन टेक्नॉलॉजीचा वापर शिक्षणासोबत आपल्याला करता आला पाहिजे. डिजिटल लिटरसी यांचा अर्थ असा नाही की सगळं कम्प्युटर आलं पाहिजे, पण जितकं काही आपल्याला स्किल येते पूर्वी त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजीचा वापर करता आला पाहिजे. याला आपण डिजिटल लिटरसी असं थोडक्यात म्हणू शकतो. आजच्या काळानुसार सगळ्यात जास्त वापर जर होत असेल तर तो आहे या क्यू आरचा, आणि तेही ते लोक वापरतात ज्यांच्या शाळेचं शिक्षण तितकंसं कदाचित नसेल झालेलं दहावी बारावीपर्यंत. स्ट्रीट वेंडर्स, छोटे मोठे दुकान, त्या सगळ्यांसाठी हा एक खूप मोठा एक असा लाभाचा एक विषय आहे ज्याच्यातून त्यांचा चांगल्या प्रकारे व्यवसाय होतो. तर आपल्याला गावातील जे असाक्षर जे काही लोक आपल्याला मिळालेले होते टार्गेटमध्ये उल्हासच्या, त्यांना आपण डिजिटल लिटरसीबद्दल आपल्या पद्धतीने जितकं शक्य होईल तितकं ह्या नवीन टेक्नॉलॉजीचा वापर कसा करायचा याच्याबद्दल माहिती देत असतो. त्याचसोबत Q R code, Aadhaar, PAN card, A T M card, नवीन टेक्नॉलॉजीसाठी आपण लॅपटॉप असेल, मोबाईल असेल किंवा मग मेमरी कार्ड कसं वापरायचं, त्याच्यातले फोटोज कसे बघायचे, हे सगळ्या गोष्टी थोड्या थोड्या करता करता त्यांना जाईल. मुलांनी वेळ मिळाला तेव्हा आपल्याला जे मिळालेलं टार्गेट होतं त्या टार्गेटनुसार त्यांना अभ्यासक्रम देत असताना आपल्याकडे काही रेकॉर्ड्स आपण सेव्ह करून ठेवलेले आहेत. म्हणजे टेक्नॉलॉजी वापर शिक्षणासोबतच पुढच्या मार्गदर्शनासाठी सुद्धा आपण करू शकतो जर त्या छोट्या छोट्या गोष्टी आपण वापरता जर करू शकलो समजा वापर त्याचा तर. असा हा छोटासा विषय होता. हा एक खेळ आहे सर, ज्यामध्ये हे सगळं शिकवत असताना काही वेळापर्यंत होऊ शकते थोडंसं त्यांना काहीतरी बोर होईल किंवा काही वेळ जाईल. त्याच्यात वेगवेगळे विषयाचे कार्ड्स दिलेले आहेत आपल्याकडे, शंभर दोनशे वेगवेगळे विषय आहेत. तसं हा एक प्रश्न आहे, जसं केस सांचा पुंजका, तसं पक्ष्यांचं काय असेल, तर या प्रश्नाला एका विद्यार्थ्याने या बॉक्समध्ये टाकायचं आणि दुसऱ्या विद्यार्थ्यांनी त्याचं उत्तर सांगण्याचा प्रयत्न करायचा. त्यांना नाही आला तर त्या कार्डच्या पाठीमागेच त्याचं उत्तर लपलेलं असते. तसंच हा एक इथं सापशीडसारखा खेळ आहे. या इथे गोटीवर आपल्याला नंबर्स दिसतात, ते आपण असं प्ले करायचे. चार आले तर ह्या चार इथून प्ले करून पुढे जाईल, एक दोन तीन चार. आता ह्या चित्रावर गेला तिथे हे चित्र वाचायचं, ओळखायचं, शक्य झालं तर ते लिहून बघायचं. असं करत करत शेवटी ज्ञपर्यंत पोहोचेल तर त्याला हे आपले जे व्यंजन आहेत त्याचे पण एक थोडक्यात अभ्यासासोबतच ज्ञान पण मिळेल. तर अशा प्रकारचा छोटासा आपला हा खेळ आहे.
शेतकरी ॲप राहिले सर, शेतकरी ॲप, शेतकरी ॲप.
वरती हे ॲप्स पण आहेत. जसं शेतीमध्ये आजकाल नवीन नवीन टेक्नॉलॉजी येते, सातबारा आपल्याला फोनवर आपल्याला कळू शकतो किंवा मग शेतीची पाहणी करण्यासाठी हे सोशल साईट्स आहेत आणि हे जे आपल्याला इकॉनॉमिकली किंवा फायनान्शियल ट्रान्झॅक्शन करायचे असेल त्यासाठी हा ॲप्स आहे. ह्या सगळ्यांची आपल्याला माहिती.
नमस्कार सर. तर लहान मुलांच्या ड्रेसिंगसाठी फर्स्ट एड किट म्हणून आम्ही याचा वापर करतो. मुलांना लागला वगैरे तर मदर टिंचर्स वगैरे जे आहे त्याच्यामुळे धुतल्याबरोबर याची आग वगैरे होत नाही सॅवलॉन यूज केल्यामुळे. आणि सोबतच मुलांना जर काही त्रास झाला, घाबरण्यासारखं झालं, काही मुलांना जर चक्कर वगैरे जर आली तर याच्यासाठी आम्ही ओ आर एस वापरतो. आणि अशा आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक आभा कार्ड आहे. आभा कार्डमध्ये आपण सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या डिजिटल प्रकारे कशा प्रकारे हेल्थ रेकॉर्ड जो असतो, बीपी असो, शुगर असो, हा सेव्ह करण्याच्या हिशोबाने आपण आभा कार्डची सुद्धा सुविधा जी आहे ते आपल्या यांना देत आहे, जेवढे आपले पेशंट्स आहेत हे आहेत.
त्या मातेला आपण ती माहिती द्यायची आहे की लसीकरणाची वेळ कशी त्या कोणत्या कोणत्या याच्यामध्ये टाईम पिरियडमध्ये बाळाला लस द्यायची आहे.
तिकडून या, माझा येऊन द्या, तिकडून या, त्या साईडला.
तर आपला विषय असा आहे सर, बाळाची निगा. तर त्यामध्ये वजन उंची, बाळाचं वजन घेतलं गेलं पाहिजे, त्याचं त्याच्या वजनानुसार, त्याचं वयानुसार त्याचं वजन आहे की नाही ही माहिती आपण त्यांना दिली पाहिजे.
ओके.
बरेचदा असं होते सर की आईला जर ती जर हे नसेल, शिक्षित नसेल, आपला म्हणजे कार्यक्रमच तो आहे नवसाक्षर, तर आईला शिक्षित नसल्यामुळे तिला माहिती नसतं की बाळाच्या वजन उंची याचं महत्त्व काय आहे त्या बाळाच्या जडणघडणीमध्ये. तर हे सांगणं जरुरी असतं की वजन उंचीबद्दल माहिती देणे. त्यानंतर स्वच्छता महत्त्वाचा विषय असतो, स्वच्छता. कारण मातेनं जर आई बाळाच्या स्वच्छतेकडे लक्ष दिलं नाही, बाळ स्वतः स्वच्छता करू शकत नाही. तर वारंवार त्याचे हात धुणे, त्याच्या तो शौचावून आल्यानंतर त्या आपण स्वतः हात धुणे, त्याला खाऊ घालण्यापूर्वी आपण स्वतः हात धुणे. आणि त्यानंतर असतो सर महत्त्वाचा आहार, कारण बाळाला चौरस आहार मिळाला तरच बाळ कुपोषित राहणार नाही. आणि हे त्या मातेला आपल्याला जागरूक करायचं आहे की कुपोषित राहणार नाही, त्याचा त्यासाठी आपण बाळाला आहार कसा दिला पाहिजे. तर.
नवभारत साक्षरता कार्यक्रमाचा मंत्रच आहे जनजन साक्षर आणि साक्षरतेकडून समृद्धीकडे.
आणि त्या अंतर्गतच आपल्याला त्या ज्या माता पालक आहेत त्यांची जागृती, त्यांना जागृत करायचं आहे चौरस आहाराबद्दल, की छोट्या बाळाचा आहार कसा असावा आणि त्यांचा सुद्धा आहार कसा असावा. तर त्यामध्ये हा जो चौरस आहार आहे, ज्या आहाराचा आहारामध्ये चार रंग असतील, हिरवा, लाल, पांढरा, पिवळा, हे चार रंग असतील तर तो बॅलन्स आहार म्हणून ओळखला जातो. आणि याच्यातून बाळाला सर्वच पोषक तत्व मिळतील, जेणेकरून बाळाचं वजन नियंत्रित राहाल राहील, त्याचे जुनाट आजार जे असतील त्याच्यापासून तो म्हणजे दूर राहील आणि त्याची इम्युन सिस्टीम वाढेल, रोगप्रतिकार शक्ती वाढेल, जेणेकरून त्याची ग्रोथ आणि वजन हे मेंटेन राहील त्याच्या वयानुसार. तर
आपले ते म्हणजे बाळाच्या आईला तर बाळाला कळत नाही, पण आईसोबतच आपल्याला त्यांच्या वडिलांना सुद्धा ही माहिती द्यावी लागेल, कारण फक्त आईला माहित असून चालत नाही, तर आपल्याला त्या दोघांना याबद्दल माहिती द्यायची आहे.
वडिलांना बाजारात नाही आणला तर आई काय करणार आहे?
हा तेच सर, एक मिनिट, आमच्या या मगोरगा केंद्रातर्फे आपण इथं या ठिकाणी जे स्टॉल आहे त्यामध्ये आपण भेट दिली त्याबद्दल आपलं स्वागत. आणि आपण आम्हाला
छान बनवलं. प्रेझेन्स ऑफ माइंड फार छान वापरलं.
नमस्कार.
भेटीला भेटीला.
शैक्षणिक साहित्य, मनोरंजनाचं शैक्षणिक साहित्य
लहान
ॲक्च्युली आमच्या केंद्रामध्ये ग्राउंड लेवलवर खरोखर खूप चांगलं काम झालं आहे. साक्षर लोकांचं आणि बरेच पंच्याऐंशी टक्के नव्वद टक्के लोक साक्षर झालेले आहेत. आणि आता ग्राउंड लेवलवरच ॲक्च्युली आम्ही काम करत आता हे आता एकच आम्हाला असं वाटलं की असं करावं. आणि काटोलकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं खूप चांगलं काम चालू आहे.
वर्ग चालू आहे.
हा हो.
हा, धारणी केंद्र, धारणी केंद्राच्या स्टॉलवर आपले सर्वांचे स्वागत आहे सर.
साखरे सर.
हा, आम्हाला जे नवसाक्षर भारत अभियान आहे एन बी एस केमध्ये, त्याच्यातला जो अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमातला सगळ्यात महत्त्वपूर्ण भाग म्हणजे वित्तीय साक्षरता हा मिळालेला आहे. वित्तीय सा वित्तीय साक्षरता ही लहान मुलापासून तर एकदम म्हातार वयापर्यंत आवश्यक आहे आणि त्याच्या अंतर्गत आपण आपल्या उल्हास म्हणजेच परिपूर्ण पूर्ण जीवन संपेपर्यंत समाजातील सर्वांना शिक्षण फॉर ऑल या थीम अंतर्गत आपल्याला त्या नवसाक्षरांना माहिती आहे. त्याच्या अंतर्गत ही सगळी माहिती द्यायची त्यांना ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही माहिती असली पाहिजे. ऑफलाईन हे सुरक्षित आहे, पण ऑनलाईन ही थोडीशी धोकेबाज असल्यामुळं त्याच्यामुळे गुगल पे, त्याच्यानंतर अशा ॲप आहेत, त्याच्यापासून सुरक्षित आपल्याला करायचं आहे. त्यानंतर आपण वित्तीय साक्षरतेमध्ये पैसे आणि त्याची म्हणजे हे त्याला इन्स्टॉल करणे, वाढवणे आणि त्याला भविष्यासाठी उपयोग करून घेणे हे सगळी माहिती त्यांना देणं आवश्यक आहे. आता भरपूर त्यांना माहिती नाही आहे याच्यामध्ये. आता आमच्याकडे परवा दिवशी, मागच्या शुक्रवारीच आम्ही हा पिरियड घेतला होता, याच्याविषयी माहिती दिली होती. तर त्याच्यामध्ये एक आजी अशी आहे की त्या त्यांच्या ह्याच्यात पैसे येतात बँकेमध्ये आणि ए टी एम कार्ड मुलाजवळ आहे की सुनेजवळ आहे माहीत नाही. आता विद्यार्थ्याचे पैसे गेले, सर पैसा आहे नाही, म्हटलं बाई तुमचं ते दाखवा, पाहिलं तर ते पैसे काढलेले आहे, मग कोणी काढले माहीतच नाही. तर अशी एकदम साक्षरता आहे वित्तीय, त्याच्याबद्दल आपल्याला हे साक्षरता करणं खूप महत्त्वाचं विषय आहे.
आणि आधी मुलं देणार, सर्व शिक्षकांना आग्रहाची विनंती आहे, आधी मुलांना देऊ द्या, आधी खेळाडूंना देऊ
राहणार देत आहे.
आणि सर सरांना सांगते, हे सर्व वेळेवर केलेलं आहे.
द्या, नंतर शिक्षकांनी बसावं.
हा, हे दहाच मिनिटाचा विषय आहे, हे महत्त्वाचं आहे.
हो, सर्व वेळेवर केलेलं आहे.
दहा मिनिटात रेडी आहे.
केंद्र दहीहंडा
नवभारत साक्षरता अभियानांतर्गत लोकांना साक्षरता निर्माण करताना केवळ शाब्दिक ओळख आणि यंत्रणा ही जबाबदारी नसून त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये त्यांच्या आरोग्याविषयी, घरातील कुटुंबातील सर्व सदस्यांच्या आरोग्याविषयी त्यांना सचेत करणे हे अत्यंत महत्त्वाचं असून त्या संदर्भामध्ये त्यांना जागृती निर्माण करणे अत्यंत या संदर्भामध्ये हेल्दी आणि अनहेल्दी फूड, सकस आहार आणि निकस आहार या आहारासंबंधी त्यांना जागृत करणे आणि कोणत्या पदार्थामधून त्यांना कोणते विटॅमिन्स, मिनरल्स पदार्थामध्ये त्यांना म्हणजे कोणत्या पदार्थामधून मिळू शकतात हे पदार्थ त्यांनी आपल्या परसबागेमध्ये, शेतामध्ये किंवा त्यांच्या बगीच्यामध्ये लावून घरगुती जे ज्याला हे म्हणतात पालेभाज्या लावून त्याचा वापर आपल्या दैनंदिन आहारामध्ये करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. ते केल्यामुळे आपले येणारे जे आजार आहे, आजारासाठी आपल्या शारीरिक जी प्रतिकारशक्ती आहे याच्यामध्ये वाढ होते. याच्या बाबतीत त्यांना ज्ञान देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्या बाबतीत आम्ही अशा प्रकारचा उपक्रम तयार केला आहे. या ठिकाणी आपल्या त्याची हा आणि ते तसेच अनहेल्दी फूड, जे फूड आपल्या आरोग्याला घातक आहे, अशा पदार्थांविषयी सुद्धा त्यांना जागरूक करणे, त्या माध्यमातून कुटुंबांना जागरूक करणे अत्यंत महत्त्वाचं.
आजचा आमचा सावलीकडा विषय, सावलीकडा केंद्राचा विषय आहे आपत्ती व्यवस्थापन. आपत्ती व्यवस्थापन आता वेगवेगळ्या प्रकारची आहे, मानवनिर्मित आहे आणि कृत्रिमसुद्धा आहे. तिच्यावर आपण कशी मात करू शकू त्या संदर्भात हा आमचा विषय आहे.